पाखरा आजाद केलो. सॉरी सॉरी भावा, सॉरी, आजाद केलं तुला.
लागलं की बुरट्या.
सॉरी सॉरी भावा.
अय बोंबल बिकानो, कुठे फिरता? इकडे या.
वैब्या, ती बोंबल भिक्या म्हणते आपल्याला, इज्जत काढली आपली.
भावा चल जरा मजा करूया तिची.
बरोबर चल.
हे, काय मग वाळक्या, हळूहळू लका, काय लका जेवतीस का नाही? हो बाबा, निवांत बसलायस?
होय.
अं, तुला खेळ दाखवू काय मी जरा?
खेळ? हा खेळा की, मला पण तेवढंच एंटरटेनमेंट.
चल एक दोन तीन चार खेळ.
हा.
हा, एक दोन तीन.
तर आता तुमच्या तर आता
भावा नको, ए, भावा नको, ए, नको. भावा लागलं काय?
तुझ्या
बुरट्याची पटकी जिरवली बघ.
वैभ्या.
आईला गाडा कुठे वराडते रे?
गाडाव न मी आहे मी.
आईला एवढं रडाय वाटते. भावा काय झालं रडायला?
अरे गर्लफ्रेंड गोली का धोका दिला मला.
मुका दिला? मग मुका दिला तर रडतेस कशाला?
अरे मुकानावर धोका दिला, धोका.
धोका दिला मी, मग तिला म्हणायचं काय? पाखरा आजाद केलं तुला.
भरट्यानो काय बसा, मजा घेताय माझी.
अरे माकडा, कामात धंद्याचं बघ, पुरींचा नाद कशाला करतेस?
हम्म, तू असलं गाव केलंच नसशील.
आपण आयुष्यात का पुरगीचा नाद केला नाही भावा.
वैब्या भावा, ती बघ कसली भारी चिकनी पुरगी आली.
भावा आपण पुरगीकडे कवा सुद्धा बघत नाही.
वैब्या भरट्या, आम्हाला गंडी त्याशिवी.
अरे भावा आज फक्त बघितलं, अजिबात बघत नाही मी कवा सुद्धा. आणि बघ, पुरींच्या मागणे फिरायचं तर अजिबात नाद नाही आपल्याला.
बर, मला एकीन धोका दिलाय, हिला विचारून बघतो होय म्हणत्या का.
ऐ, मी प्रपोज करणार आहे तिला, मला होय म्हणणार आहे ती.
हम्म, बघूया कुणाला होय म्हणत्या.
चल
चल.
आईला काय पोर आहे ती, पुरींच्या पायात वाया गेली ती पाक.
माकडा, तू पण आलोशी मागणं लाईन मारायला.
अरे भावा मला पण आवडली ती.
भरट्या, मगाच तर लय मोठं बोलत होता, पोरानू सुधरा, पोरींच्या मागणं फिरू नका.
मग ती सांगितलं तुम्ही फिरू नका, मी फिरतो. भावा ऐका की आपण तिघं पण लाईन मारूया, ज्याला पटेल त्याला पटेल.
बरोबर, चला
चला चला.
काय आजी, निवांत बसलाय?
कोण ग पुरी, तू ओळखली नाही?
अहो आजी, मी पवारांची प्राजक्ता, पुण्याला होते, आत्ता आली.
तू ऐशवी ओळखलीच नाहीस, बारके असताना कवा बघितलेली मी.
अहो मी इथं नव्हते ना, तिकडच होते शिकायला पुण्याला.
पुरी, लगीन बिगीन केलेस का नाही?
अहो लग्न करायचंय, पण मला हवा तसा मुलगा नाही मिळाला.
मग कसला मुलगा पाहिजे?
मला ना हाताने किंवा पायाने अपंग असलेला किंवा अंध असलेला मुलगा पाहिजे. मला त्याचा आधार बनून जगायचंय.
अपंग पोरगा पाहिजे हिला.
आजी काय निवांत बसलाय?
काय करू मग, उड्या मारू भाड्या.
अं, ती नाही, पाय बाग माझा पाय.
काय झालं पायाला? कशात घातलास?
ती सायकलच्या फोक्सात गाठला, आता कायमचा अपंग झालोय मी.
तिच्याकडे काय बघतोय भाड्या, माझ्याकडे बघ की.
नाही, तुमच्याकडेच बघतोय की. आता काय चालावीला काही नाही येणार मला आता.
आईला मी पण जातो, म्हणजे मला पण पटत्या. आजी काय करताय?
जीवतोया ये बा चारायला.
हा
कुठं आहे भात?
कुत्र्या दिसणार बसलोय निवांत.
आजी हात बघा की.
कशात घातला हात?
तू कशात घातलेला रे?
सायकलच्या बॉक्सात.
सायकलच्या बॉक्सातच गेला बघा, आम्ही एकत्रच होतो.
अरे रे रे, वाईट झालं.
वय लय वाईट झालं, हे बघा अपंग झाली.
माग सर माकडा, मोर काय जेवण आहे?
आईला एक जण पांगळा झाला, दुसरा हातान डोळा झाला. मी काय करू आता? हा आंधळा होऊन जातो. आजी आजी
अरे कुत्र्या, मी इकडे आहे.
आय हा इकडं आहे आजी. आजी माझं डोळे बघा, डोळे गेले ते काय दिसन झाले मला.
तुझ्या डोळ्याला काय झालं?
आजी ही पन्नास रुपये घे, मिस्त्रीला पण काय बोलू नको.
अरे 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 वाईट झालं रे, वाईट झालं तुझ्यावर.
होय, तुमच्या तिघांबरोबर पण वाईट झालं.
होय, काय सुद्धा दिसेना बघा मला.
अरे पण तुझे डोळे कशामुळे गेले?
कशामुळे कशामुळे? हा फोक्सात डोळे घावले बघा, असा थाड थाड आवाज आला, डोळे गेले दोन्ही पण बघा.
खरं काय?
आजी हा दिसेना हो काय.
माग सर भाड्या.
अरे माझी बॅग.
ए बॅग दे सुकाळीच्या नाकडा, बॅग घेऊन जातेस या. नालाय कुठला मॅडमची बॅग. प्राजक्ता हे बघ, तीक्ष्ण नजरेनं बघितला त्याला मी आणि बॅग आणली तुझी.
मी तर असं एका लातात पाडला त्याला.
हा
तर असा हातानं धरून वाढलाय त्याला.
होय.
वा वा, मस्त मस्त. मला एक सांगा, पोक्सात पाय कुणाचा गेलेला?
म- माझाच की माझा.
होय, आणि हात कुणाचा गेलेला पोक्सात?
हा हा
माझा.
आणि डोळे कुणाचे गेले होते?
मॅडम कुठं आहे तुम्ही? दिसेना मला.
नालायका नो.
हे बाबा, मी तर सोडलं त्या पोरगी जाणार, लय डेंजर आहे पोरगी ती.
ए बाबा मी पण सोडला, दुसरी बघतो मी आपलं.
अय भावानू, मला तर मदत करा पटवायसाठी. चला.
हे बरं त्या जा तुझं तू पट्टी जा. हे चल रे.
अरे भावानू
काय भाव बी नाही, जावा.
जावा भरट्यानं पट्टी तुम्हीच.
काय रे माकडा,
काय नाही मामा, असं झालेलो.
माझ्या पोरगीच्या मागणं आला तर सहज आलं मग तुझी.
आई शपथ नाही, नुसतं आलं. I नका, सॉरी मामा, सॉरी सॉरी मामा, माफ करा मला.
चल उठ, परत जर इकडे दिसला तर चांगलंच काढतो तुझं.
हा मामा, दाढी निघली तुमची.
निघली, थांबला होतो.
सकाळीच्या ऋषा माकडा मला गंडी दिवशी सकाळीच्या.
अरे सॉरी सॉरी
सॉरी सॉरी, चाल तिकडे वाटत लाग.
बर बर.
आलाय मला गंडवायला.
प्राजक्ता,
काय हो पप्पा?
मी बँकेतनं जाऊन येतो, तू घरीच थांब.
बर बर चालतंय.
जा की भरती आहे, चाल तिकडे माकडा. अरे गॅप की ऋषा, अरे गॅप की.
आय गे I गे
आईला ही कोण आहे म्हातारे? जाऊ तिकडे, प्राजक्ताची गाडी घेऊन येतो. ए प्राजू, ए तराजू, अ, प्राजू.
बोल काय, परत आलास का मला गंडवायला? मग अशी आंधळ असल्याचं नाटक केलंस, आता कसलं नाटक करायचंय?
अग सॉरी त्याच्यासाठी, सॉरी.
हम्म बरं झालं असलं तर जा आता.
ऐक की, मला काहीतरी बोलायचंय.
बोल पटकन, माझे पप्पा आले ना तर फुकटचा जीव जाईल तुझा.
बर बोलतच. ए बी सी डी मारली उडी, गेला जीव, I love you.
इश्श, पण मी आत्ता नाही उत्तर देऊ शकत तुला.
पण का?
ते पप्पा.
ए म्हाताऱ्या, आता पडलं होतं तर आणि कशाला आलंयस खरेदी कराटामध्ये?
हे ना आलाय का, माझे पप्पा आहेत ते. पप्पा काय झालं तुम्हाला?
ह्या पोरानं मला बुक्कीत आडवं केलं, नालाय काही पोरग.
माकडा माझ्या पप्पांना मारलं, चल निघ इथनं.
अगं ऐक की, काय झालं सांगतो तुला.
काय झालं?
या इकडे धावतो मामा का पप्पा का, या इकडे धावतो. काय झालं हा बघ मामा, काका, मी असा उभा होतो बरोबर?
बरोबर.
तुम्ही मागणं आला बरोबर?
बरोबर.
मला वाटलं माझा जोडीदार आहे बरोबर?
बरोबर.
तुम्ही हाताने कसं केलं?
असं बरोबर.
असं केलं बरोबर? मग मला वाटलं माझा जोडीदार आहे बरोबर?
बरोबर.
मग मी कसं मारलं असं बरोबर?
बरोबर. माकडा मला मारतोय तुझ्या तर आता.
आईला किती उशीर झाला थांबलो, या गाडी पण कुणाची येईना झाल्या. आईला येतंय का नाही कोण?
मावशे, चिकन गुन्ह्या झालाय तुला. वेळच्यावर गोळ्या वेळा खात जा.
ओ दादा थांबवा की,
बोला की.
मला तिथं सोडा की,
चालतंय की, सोडतो की.
मागं बसा की, मी गाडी चालवतो. बसा, बोला फोनवर तुम्ही, मी चालवतो.
बरोबर बरोबर, चालते चालते, चालव.
हा
चालवशील ना हो नीट?
हा चालेल चालेल, बसा. जाऊ दे का?
हा चालते चालते.
हा
मावशे, चिकन गुन्ह्या झालाय तुला आणि चांगलंच मुलं खात जा जरा. अशी चांगली जरा टुमटुमी धू आणि बस घेऊन यायला लागलोय मी तुला, काही टेन्शन घेऊ नको. जेवायला जरा चांगलं जपत जा. हा चालतंय, ठेवू का? हो दादा, थांबवा थांबवा.
हा ओके.
Thank you बर काय इथं सोडल्याबद्दल.
Okay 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 welcome.
हा हा काय ते हा चांगला आहे माणूस.
गरीबाला मदत करतो आपण, जाऊ का? चला.
आईला माझीच गाडी.
ए थांबे थांबे,
ए थांब, हा थांब.
अरे राहू दे, thank you म्हणायचं असू दे, जावा मामा.
अरे thank you नाही, माझीच गाडी आहे, सोड.
तुझ्या
अरे थांब, ए, गाडी दे. अरे
ए प्राजू थांब ना.
काय आहे?
अगं काल तुझ्या पप्पांना चुकून माझ्याकडं लागलं, सॉरी बरं का.
बर बर असू दे, जा आता, परत असले उद्योग करू नकोस.
ऐक की, मला तू लय आवडतेस, मला तुझ्याबरोबर लग्न करायचंय.
अरे पण माझ्या पप्पांना श्रीमंत जावई पाहिजे.
अगं मी पण लय श्रीमंत आहे.
तू श्रीमंत आहेस हे मला कसं पटणार?
अगं पटाय काय, मी लय वस्तू दान केले ते कोणाकोणाला.
काय काय दान केलंस?
आता अ मामा मामा ही जरा गाडी घेऊन जावा, न्या तुम्हाला. हा गाडी दान केली बघ की.
अरे पण
माकडा पोरगे म्हणून सुटते तुला, दाखवलं असतं तुला.
हा हो ओके, जावा जावा जावा.
काय म्हणाला तो?
Thank you म्हटला मला कानात येऊन, thank you म्हटला गाडी दिल्यामुळं.
अरे यार, तू तुझी गाडी दान केलीस त्याला?
नाही तिचीच होती, घेऊन गेला.
काय
म्हणजे दिली त्याला, पैसा लय ठेवायचा का ना, असं दान करतो मी कोणा कोणाला.
तुझा दानशूरपणा बघून ना मी खूप इम्प्रेस झाले तुझ्यावर.
मग काय येऊ तुमच्या पप्पांच्याकडे तुझा हात मागायला?
अं, दोन दिवसांनी ये.
बरं बरं येतो. I love you.
Love you too Vaibhu.
Okay bye, येतो दोन दिवसानं.
Bye bye.
आईला प्राजूला बोललोय तर मी लय श्रीमंत आहे, पण खिशात रुपया नाही. तिच्या घराला जाताना घालायसाठी एखादा नवीन ड्रेस तरी घेतला पाहिजे. आईला कुठनं आणू पैसे? हा आयडिया. आता कोणाला ओळखत नाही मी, आता मस्तपैकी भीक मागतो आणि पैसे मिळवतो.
अंधे के नाम पे दे दे बाबा, अंधे के नाम पे दे दे बाबा.
भाड्या मी बाय आहे, बाबा नाही.
आ, आजी मला दिसत नाही काय. अंधे के नाम पे दे दे बाई.
हात पुढं कर, थर्टी ना वा, हात पुढं कर.
बर बर, हातावर देते वाटतं पैसे म्हातारे.
ही तपकीर वाड्यानं वाटायला लाग.
ए छी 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 म्हातारे, पैसे दे, तपकीर कशाला देतेस?
पैसे नाही ती पीठ देऊ का?
पीठ आईला पीठ विकून पैसे करा येतील.
ह
बर दे दे म्हातारे, पीठ दे.
ही धर.
हा धन्यवाद आजी, वाता पोत्यात. हा ओके thank you. चला.
ऐ, डबा कुठे घेऊन निघालाय?
सॉरी सॉरी आजी, सॉरी.
अंधे के नाम पे दे दे बाबा.
ए भाड्या, हो पुढच्या घरात.
पुढच्या घरला जाऊ. बरं बरं
भाड्या चप्पल तिथं ठेव.
बरं बरं, ठेवतो ठेवतो. पोत्यात घालीन म्हातारे.
अंधे के नाम पे दे दे चश्मे वाल्या.
हा, तू तर आंधळेच नव्ह का?
अ, अंदाज पंचे बोललो. चष्मा वाला आहेस काय तू?
हो हो.
हा, काय तर द्या की गरीबाला पैसे बिशे.
पीठ आहे, देऊ का?
हा दे दे.
घावलो असतो तिच्या आईला.
द्या लवकर, गडबड आहे मामा.
अ इकडं, अरे इकडं इकडं थांब.
ओके.
ए हो तिकडं.
ए ए हा पडलो की मामा. अंधे के नाम पे गंडीवाला बाबा.
आईला आंधळ्याची ऍक्टिंग करता करता घावायचो, चष्मा काढून ठेवतो आणि साधी भीक मागतो.
ओ मामा मामा,
गरीबाला काहीतरी पोटाला दे की.
काय देऊ बाबा?
पैसे द्या नाहीतर पीठ सुद्धा चालते.
पीठ चालतंय तुला?
होय.
बरं असं करा, आतल्या खोलीत जा आणि तिथं पिठा डबा आहे, त्यातलं पीठ घे जा. जा जा घे जा बाळा,
बर बर. आईला काय देव माणूस आहे, हाताने घे म्हणते मला.
जा घे जा घे जा जा.
घेतो घेतो मामा, thank you.
हा हा.
हा डबा आहे वाटतं इथं. आयशा. हा,
आहार तुला जरा पीठ घे म्हणल्यावर तू डबाच ओतलास वी. आणि इकडे डबा.
अहो मामा माझं पीठ आहे. अहो अहो माझं पीठ आहे मामा.
माझं पीठ आहे वी. हा ह्यातलं ओतून घेतलंस. हा
अहो अहो माझं नाही, त्यात मोकळा होता.
हा बघ, हातानं असं घ्यायचं असतंय पीठ. आणि तू काय केलंयस, तू डबाच ओतून घेतलायस वी. जायत ना
आहार शान आहेस की. एक काम करा की मामा, ही पण ठेवा की तुम्हाला.
शान. हा अरे तुझ्या भाड्या.
पप्पा, मला एक मुलगा आवडला आणि मला त्याच्याशी लग्न करायचंय.
काय भेटाय बोलू त्याला, मला आवडला तरच त्याच्याबरोबर मी लगीन करणार.
काय?
अ, आपलं ती तुझं लगीन लावून देणार.
हा, आजच येणार आहे तो.
बर बर.
हा.
हवरे आबा, आ हवरे आबा, बाहेर या.
काय रे वैभ्या?
काय नाही आबा, मला पुरगी बघायला जायचं आहे. तुम्हाला जरा ह्यातला अनुभव आहे बघा बघीचा, तुम्ही काहीतरी बोलचेला चला की माझ्यावर.
अरे चल की मग, माझा धंदाच आहे तो मध्यस्थीचा. आत्ता बातूर तीनशे जणांची लपडी धरली ती म्या. तीनशे जणांची लग्न जुळवली ती म्या.
बर बर चालतंय, चला.
हा, पण माझा अजून झाल्या नाही लगे.
होईल होईल तुमचं होईल, पाय साळा करा आणि चला लवकर. पडचीला हळू या.
वैभ्या थांब जरा, हात पाहिजे तुम्ही.
बरं बरं धुवा लवकर, तर जोडीदाराला फोन करतो. हॅलो भावा, काय नाही बघ, प्राजक्ताच्या घरला निघाली लग्नासाठी तिचा हात मागायला. होय, मी आणि हावरे आबाला घेऊन निघालोय. हा हा चालते, ठेव. आ हावरे आबा, झालं का ना हात पाय धुवून?
अरे वैभ्या थांब, माझं चप्पल गेले, आईला काठी गेली.
बर बर, उठा जरा. काय हा इधर.
अरे माकडा चप्पल दे की काठी कशाला दिल्यास?
काठी नको आहे.
नको.
हा ओके
जातो मी घरला.
ए देतो देतो देतो.
I I I I
गावात इधर बोला म्हातारे अवघड आहे लंगडे असं म्हणे. घाण पाणी कसलाय रे.
अरे बाई बिया अजून किती लांब आहे पोरगीचं घर?
आले आले जवळच आले. आणि हावरे बा बघा पुरगीच्या बाने काय पण विचारू दे सगळं वाढवून सांगायचं.
बर बर कळलं कळलं हा कळलं कळलं.
कळलं का? वाढवून सांगायचं सगळं. हा ओके चला.
या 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 पाहुण. हा तू परवा तूच मला बुक्की मारलेली नव्ह का?
नाही नाही, तू माझा जुळा भाव असते, मी पुण्यात असते.
बर बर, सॉरी सॉरी.
पप्पा हा वैभव आणि हा खूप श्रीमंत आहे.
होय.
आणि हे हे कोण आहे?
हे आमचे काका आहे ते शेजारचे हावरे काका. नुसते आडनावाला हावरे आहे, बाकी हावरे नाही.
बाळा शिक्षण किती झालंय तुझं?
माझं पंधरावी झाले माझे.
पंधरा कुठं तीस तिसावी झाले तिसावी.
हा म्हणजे पंधरावी नंतर एक कोर्स झालेला.
दहा दहा कोर्स झाले तेच. अरे तुझ मला की वाढवून सांगायचं.
एवढं पण नाही.
बर मुलाला जमीन किती?
दोन एकर.
दोन एकर कोरडवाहू आणि चार हजार एकर बागायत जमीन आहे आणि हायवे कडे नऊशे एकर जमीन आहे.
हाय हाय.
बर मुलाला भाऊ किती?
भाऊ नाही मला, भाऊ नाही.
बर मुलाला वडील?
वडील आहे ती.
चार वडील आहे ती आणि हायवे कडेला तीन आहे ती.
म्हणतेस ती.
अरे मला वाटलं वाढवून सांगायचं आहे.
वडील एकुलता एक असते ती वाढीत कुठे?
हा एक कोलता एक वडील आहे याला.
बर मुलाचं वय किती?
वय बघा बावीस वर्ष.
चाळीस चाळीस वर्ष वय आहे. हे बघा कलप करून आलाय.
पुरी मुलाला खोकला आलाय, पाणी आण जाता.
हा नुसतं पाणी आण नको, दारू टाकून आण. दारू शिवाय एक घोट घेत नाही पाणी.
पुरी लवकर ये, परत खोकला आलाय.
नुसता खोकला नाही, टीबीचा खोकला येऊ आता रक्ताचे उलटे करतोय बघा.
हा तुमच्या तर आता पुरी दांडकान घातलं.
एक नको चार दांडक्यान, त्याशिवाय भागत नाही आमचं.
हा तुमच्या तर आता
मार नका तेच पायाला लगडाय ती.
होय तुझ्या तर आता तुझ्या तर आता.
पप्पा
हा
हा पैशाचं बंडल कोणाचं आहे?
माझं तर नव.
मग कोणाचं आहे आई?
ए, माझा पैशाचा बंडल आणा इकडं.
काय खरं सांग कुणाचं आहे?
अहो माझाच आहे. ही बघा ही तीन पैशाचं बंडल आहे तिकडं आणि तो चौथा तुमच्या हातात आणा इकडं.
हा कुठं आणलंस एवढं पैसे?
अहो माझाच आहे ते. माझं अजून लगीन झालेलं नाही, कसला खर्च नसतोय मला, पैसा नाही का माझ्याकडे.
काय तुमचं अजून लग्न नाही?
नाही.
पुरी तुला अपंग मुलाबरोबर लग्न करायची इच्छा होती. ह्यो अपंग पण आहे आणि पैसेवाला पण आहे.
पप्पा विचारा की त्यांना लग्नाबद्दल.
ए माझ्या पोरगीवर लग्न करणार काय?
हा हे तयार असली तर मी दीड पायावर तयार आहे बघा.
बर उद्याच तांदूळ टाकूया गावातल्या मंदिरात.
बर बर ती ठेव तुला खर्चाला.
हा.
भारी आहे.
ए जमलंय जमलंय. ए ए
आईच्या गावात म्हातार काय एवढं खुश झालं या? हावऱ्या काय झालंय?
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं
मोरेश्वरम सिद्धितम बल्ला.
ए थांबा, माझा नवरा येऊ. हा मा- माझा नवरा येऊ.
काय?
ए बाय, कोण आहे तू? तिकडे मी नाही ओळखत तुला.
माकडा, पाण्यात लगीन झालंय आपलं, लग्नाची बायको आहे मी तुझी. मला या वैभ्यानं आणि या ऋषान सांगितलं म्हणून मी इथं आल्या.
हो, अहो खोटं बोलते बाय, माझं नाही लगीन झालेलं.
पोरी चलित ना, या माकडानं फसवलंय आपल्याला.
अहो ऐका तरी, अहो ऐका की ऐका.
म्हाताऱ्या, तुला या वयात लगीन करू वाटते, पिकलास की थेरड्या.
vaibya ऋषा तुमच्या
ए, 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 हात लावा नाही त्यासनी.
बरं असू दे, प्राजू गेली पण माझी लग्नाची पाळण्यातली बायको मला मिळाली, जन्माची सुप्तीन झाली मला.
आहे ग, चावतंय लय डोक्यात.
पोरगा येऊ तुमच्या तर आता. नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.